मुक्ताईनगर एकनाथ खडसेंना मोठा धक्का, खडे समर्थक विनोद सोनवणे यांचा भाजपमध्ये प्रवेश. जळगाव जिल्ह्यातील राजकीय राजकारणातील ही एक महत्त्वाची घडामोड मानली जात आहे. या बातमीमुळे प्रमुख खडसेंना धक्का. राष्ट्रवादीचे काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे अत्यंत विश्वासू आणि खडे समर्थक मानले जाणारे तसेच योगराज कन्स्ट्रक्शनचे संचालक सोनवणे यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. तर कुणाच्या उपस्थितीत प्रवेश केलेला आहे? तर हा प्रवेश राज्यातील ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. मंत्री महाजन यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आणि राज्याचा विकास पाहून आपण भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे, विनोद सोनवणे यांनी यावेळी सांगितले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये खडसे गटातील हा मोठा धक्का मानला जात आहे. सोनवणे यांच्यासोबत त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी व समर्थकांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे.